सुप्रभात. आज रविवार आणि या सकाळच्या गुड मॉर्निंग महोत्सवावरती चांगल्या पद्धतीमध्ये अवकाळी पावसाला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी बघू शकता, सकाळ सकाळी मॉर्निंग आवर्समध्ये या ठिकाणी अवकाळी पावसाची सुरुवात ही चांगल्या पद्धतीमध्ये झालेली आहे. जी आत्ताच नवीन लागवड केलेली जी रोपं असतील त्यांच्याकडे पाऊस चांगल्या पद्धतीने सुरुवात आहे. आता ते तिकडं बाजरीसारखं पीक आहे, त्या बाजरी पिकाला फुलोऱ्या अवस्थेमध्ये आहे, दाणे भरण्याच्या अवस्थेमध्ये आहे. पाण्याची गरज होतीच. त्याचबरोबर इकडं जे टोमॅटोचं पीक आहे, टोमॅटोचं पीक त्याचबरोबर पावसाचा सुद्धा प्रादुर्भाव म्हणजे ढग आल्यासारखे किंवा जे काळी ढग काळे झालेले आहे, म्हणजे पाऊस येण्याचे चान्सेस चांगल्या पद्धतीमध्ये आहेत. चांगल्या पद्धतीमध्ये सकाळी सकाळी आज जवळ 7 वाजलेत आणि 7च्या मॉर्निंग आवर्सला अतिशय ढग हे काळेयुक्त आलेले आहेत आणि हा पाऊस चांगल्या पद्धतीमध्ये पडणारा आहे. चांगल्या आज मॉर्निंग आवर्सला जे जमिनीची धूप थांबवायला पाहिजे त्यासाठी वरुणराजा सुद्धा तयार झाला आहे, कारण हीट जवळजवळ 42-43 डिग्री सेल्सिअसला जाऊन पोहोचली होती. कारण टेम्परेचर एवढं हाय झालं होतं की अपटेकच्या गोष्टी म्हणा, न्यूट्रिशन मॅनेजमेंट म्हणा, त्याचबरोबर करपा रोगाचा प्रादुर्भाव, मर रोगाचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणामध्ये जाणवत होता. झेंडू पीक आहे, गवार पीक आहे, टोमॅटो पीक आहे, सर्वच पीक आहे. अरे बापरे, बीडमध्ये सुद्धा पाऊस भरपूर आहे. आकाश डोके साहेब पाऊस आहेत. सध्या अवकाळी पावसाचे पडतोय, पण अवकाळी पाऊस पडत असताना आपल्या पिकांची सुद्धा काळजी घ्या. काही काही शेतींना या ठिकाणी आराम देण्यात आला आहे. ऊसाचं क्षेत्र आहे.
या ठिकाणी नवीन ज्या लागवडी आहे, नवीन लागवडींना उलट क्लायमेट सेट आहे, चांगल्या पद्धतीने क्लायमेट सेट होणार आहे, वातावरण चांगलं भेटणार आहे. यांना जो येणारा आक्सा असेल हा आक्सा या ठिकाणी हा कमी राहील, टेम्परेचर यांना मेंटेन होईल. तरीसुद्धा काही काही ठिकाणी मर झालेली आहे. सकाळी सकाळी 7-7:15च्या मॉर्निंग आवर्सला पाऊस चांगल्या पद्धतीमध्ये पडतोय. नवीन जय्यत तयारी रोपांची लागवड, टोमॅटो पिकाची लागवड चांगल्या पद्धतीने सक्सेसफुल करण्याचा प्रयत्न आहे. त्याचबरोबर नवीन या ठिकाणी रोपं लागवडीसाठी सज्ज झालेली आहेत. या ठिकाणी जो टोमॅटोचा बाग आहे तुम्ही तो बघू शकता. इथून जी सुरुवात आहे तर जे शेवटचं झाड मोठं दिसतंय तिथपर्यंत लागवड आहे आणि जिथपर्यंत तुम्हाला एक गर्द हिरवगार दिसतंय तिथपर्यंत ही लागवड आहे. म्हणजे एका शेतकऱ्याचं आहे, जवळजवळ 2-2.5 एकर क्षेत्र आहे. आता ही जी झाडं तुम्ही आहे बघू शकता, थोडंसं हीट जास्त असल्यामुळं कर्लिंग म्हणा, आक्सा म्हणा याच्यामध्ये सापडली होती. पण निश्चितच 2 दिवसाचं झालेलं वातावरण थंड, त्याचबरोबर आजचा अवकाळी पाऊस, काल संध्याकाळी झालेला सुद्धा अवकाळी पावसामुळं या पिकांना जो उष्णतेपासून वाचण्यासाठी जो अवकाळी पावसाची गरज होती किंवा क्लायमेट थंड होणं गरजेचं होतं, जमिनीची धूप थांबणं गरजेचं होतं, तर आज अवकाळी हा पाऊस झाला आहे. तर कमीत कमी हे 2-4 दिवस तरी वातावरण थंड पद्धतीमध्ये राहिलं पाहिजे, तर ही पिकं चांगल्या पद्धतीमध्ये ट्रेसमधून बाहेर निघतील. नाहीतर आज पाऊस चांगल्या पद्धतीमध्ये झाला आहे, चांगल्या प्रमाणामध्ये झाला आहे आणि नंतर अचानक जर हीट वाढली तर जास्त प्रमाणामध्ये झाडं ट्रेसमध्ये जाऊ शकतात. निश्चितच हे रोगाला आमंत्रण देणारं सुद्धा असेल. याच्यामध्ये बॅक्टेरियलचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणामध्ये राहू शकतो. बॅक्टेरियलचं प्रमाण जास्त पद्धतीमध्ये, त्याचबरोबर लाल कोळी भुरीला निमंत्रण देणारा हा पाऊससुद्धा असेल. पण हीट वाढली तर, जर वातावरण क्लायमेट शांत राहिलं तर मग अडचण नाही आहे. वातावरण पूर्णपणे काळं ढग दाटून आलेले आहेत. अजूनही काही काही शेतकरी नवीन लागवडीच्या तयारीमध्ये आहेत, प्लॅनिंग करतायत. या ठिकाणी बघू शकता.
नवीन लागवडीची तयारी, त्याचबरोबर जुना कांदा म्हणजे उन्हाळी कांदा स्टॉक केलेला आहे, रोपंसुद्धा अवेलेबल करून ठेवण्यात आलेली आहे. पावसाळी व्हरायटीला या ठिकाणी नियोजन करायचं आहे. शेतीला आराम आहे. या शेतीमध्ये सोयाबीन पिकाचं नियोजन घ्यायचं आहे. इकडे बाजरीचं पीक आहे, बाजरी फुलोरा अवस्थेमध्ये आत्ता आलेली आहे. जोपर्यंत ह्या शेतामध्ये बाजरी उभी आहे तोपर्यंत अडचण नाही आहे कुठल्या गोष्टीची. ते तुम्हाला आवाज पण येत असेल पावसाचा, चांगल्या पद्धतीमध्ये पाऊस पडतोय या ठिकाणी. आणि सकाळचं हे दृश्य आहे, जवळजवळ 7:15 वाजले. 7:15च्या वाजण्याला जे सूर्योदय जवळजवळ हा 6, 6:15, 6:30च्याच दरम्यान निघत असतो. आज जवळजवळ 7, 7:15 झाले, म्हणजे पूर्णपणे झाकलेलं आहे आणि निश्चितच या ठिकाणी पूर्णपणे चकाचक झालेला आहे. आभाळ दाटलेला आहे, पाऊस येण्याचे चान्सेस चांगल्या पद्धतीमध्ये राहणार आहेत. चांगल्या पद्धतीने काळे ढग आलेले आहे, दाटून आलेला आहे, पाऊस भरपूर आणि चांगल्या पद्धतीमध्ये पडणार आहे. निश्चितच हा पाऊस आपल्याला सर्वांना समाधानकारक देणार असेल. निश्चितच आपल्या जमिनीची धूप थांबवणारी असेल आणि जमिनीचं उत्पादन धूप थांबवण्याच्या जमिनीतून मिळणारं जे उत्पादन असेल आपल्याला चांगल्या पद्धतीने वाढून मिळेल. ह्या इकडे ह्या भागामध्ये पाऊस हा कमी दिसतोय, पण इकडला जो पुण्यातला भाग असेल तर त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने पाऊस दिसतोय. चला मित्रांनो, सुप्रभात, गुड मॉर्निंग. पाऊस पडतोय, काळजी घ्या. जे आपली महत्त्वाची पिकं असेल त्याचबरोबर करपा रोगाचा प्रादुर्भाव वाढू शकतो, बॅक्टेरियल करपांचा, तर प्रिव्हेंटिव्ह स्वरूपामध्ये या ठिकाणी कामं करा, स्प्रे करा, हलक्यात मस्त करा. सल्फर डस्ट झालं, कॉपर डस्ट झाला, यांची धुराणीसुद्धा करू शकता तुम्ही, जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीने सॅटिस्फाईड राहील. त्याचा निश्चितच या ठिकाणी फायदा होईल बॅक्टेरियल करप्यासाठी. तर हे फवाऱ्याचं नियोजन करा आणि त्या पद्धतीने वर्किंग करा. चला मित्रांनो, सुप्रभात, thank you.